हॅलो,
हॅलो.
पानाडे बाईत का?
हां बोलते, बोला.
अहो तुम्ही तर लयच भारी पाणी सांगता तो.
हां, मी जेवढे काही आजपर्यंत बोर दिलेत ते एक पण फेल नाही गेलेले.
अहो काय बोलायला तर तुम्हाला लाज वाटते का हो?
काय तुम्ही माझी लाज काढताय, काय झालं एवढं?
अहो काय झालं म्हणजे तुम्ही तर मानला होतात ना आम्हाला. अहो मी बालाजी बोलतोय, त्या दिवशी नव्हता का तुम्ही आमच्या शेतात येऊन पाणी सांगितलं होतं?
हां, कुठून बोलताय?
अहो वडवणीमधून बोलतोय, बीडमधून.
हां हां बोला.
अहो त्या दिवशी तुम्ही आलतात ना पाणी बघायला, तुम्ही तर म्हणला तो तीनशे फूट बोर घ्या, एकदम लयच पाणी लागन म्हणून.
हां बरोबर की मी मी बरोबर खोली सांगितलेलं तुम्हाला.
काय बरोबर सांगितलंय बाबा, डोक्याला हाणून घ्यायची पाळी झाली ना आमची.
कधी दिलेलं आहे मला सांगा, तुम्हाला मी बोर कधी दिले?
अहो आता ना सात दिवसाखाली बोर दिलेला तुम्ही पॉईंट आम्हाला देऊ.
हां, आणि सात दिवसापूर्वी दिलेले मी बोर आहेत ना, पाच ते सहा बोर माझे सक्सेस झालेले आहेत. आणि तुमचं कसं काय असं नाही लागलंच असेल ना?
लागलं? अहो तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणला तीनशे फूट बोर घ्या.
हां
अहो आम्ही तीनशे नाही सहाशे फूट बोर घेतला.
हां,
अहो थेंबर तरी पाणी यावं वर.
मग अजून थोडं खाली घ्यायचं ना.
किती खाली घ्यायचं? हजार फूट घ्यायला लावता का आम्हाला?
हजार नाही, चारशे घ्यायचं.
अहो तुम्हाला हजार आणि चारशेतला फरक कळतो का?
अहो चारशे घ्यायचं, चारशेला नाही लागलं तर मग परत पाचशे घ्यायचं. असं हळूहळू खाली घ्यायचं ना, जोपर्यंत पाणी लागत नाही तोपर्यंत.
तुमच्या काय कानात काय गेलंय का हो? तुम्हाला काय म्हणायला लागलो मी? अहो तुम्ही आम्हाला तीनशे सांगितला होता हो, आम्ही सहाशे फूट बोर घेतलाय.
हां,
अहो घंटा थेंबर पाणी नाही आलं वर.
अजून सहाशे फूट म्हणजे बारा फूट होईल, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच पाणी लागेल. मी आत्मविश्वास देते तुम्हाला.
बाराशे फूट काय तुमच्या काय आजोबाने घेतला होता काय बोर?
हां, मग बाराशे फूटच घ्या तुम्ही. मी तुम्हाला आत्मविश्वास देते, तुम्हाला शंभर टक्के तिथं पाणी लागणार आणि तिथं पाणी आहे.
एक काम करा ना, आत्मविश्वास नका देऊ, तुम्ही आम्हाला पैसे द्या.
कसले पैसे?
अहो बोर पाडण्याचे हो, होल पाडण्याचे पैसे.
मी तुम्हाला मी तुम्हाला सोल्युशन दिलेलं आहे ना. तुम्ही बाराशे फूट घ्या, पाणी नाही लागल्यानंतर ना मला बोला. मी तुम्हाला मी तुमच्याकडे आले नव्हते, तुम्ही मला बोलवलं होतं. ही कोणती पद्धत, आमचे पैसे माघारी द्या म्हणजे? मी काय तुम्हाला चुकीचं पाणी सांगितलंय का? सांगितलं ना अजून बाराशे फूट घ्या म्हणून.
बाराशे फूट घ्या म्हणावं आणि घ्या स्वतःची राख लावून म्हणावं.
नाही नाही, राख लावायला मी सांगितलंच नाही ना. बाराशे फूट घ्या. मशीन चालू आहे का अजून?
अहो बाराशे फूट कुणी घेतला होता बोर? कसा बोलायला तो?
अहो बाराशे फूट कसे घेतले होते म्हणजे आता मी सांगते लोकांना, जर नाही पाणी लागलं तर मी खाली घ्यायला सांगत असते. तुम्ही बंद करायचं नव्हतं ना सहाशे फूट झाल्यानंतर मला कॉल करायचा ना लगेच. तुम्ही सात दिवसानंतर मला फोन करताय.
बंद बंद करायचं नाही म्हणजे काय दोन हजार फूट घ्यायला लावता काय आम्ही तुम्हाला? तुम्ही आम्हाला पाणी नाही लागल्यावर?
अहो मी तुम्हाला सांगितलेला अंदाज माझा बरोबर होता, चुकीचा नव्हता. जर लागलं नाही पाणी तर ते माझ्या बी हातात नाही, तुमच्या पण हातात नाही. लागलं नव्हतं तर तुम्ही अजून सहाशे फूट घ्यायचं ना, बाराशे फूट घेत घ्यायला पाहिजे होतं. नाही पाणी लागल्यावर आपण तिथून पुढं पाहिलं असतं ना, अजून खाली घ्यायचं का नाही घ्यायचं.
पाणी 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 बघायला आले होते लय थाप हाणीत होता तुम्ही. माझं ते बोरच फेल जात नाही. अहो आतापर्यंत जेवढे बोर घेतले लयच पाणी लागले, दोन आणि दोन इंची अडीच इंची.
अहो मी तुम्हाला असे व्हिडिओ पाठवते, तुम्हाला मी सगळे व्हिडिओ दाखवले होते, माझी फी काय आहे ते पण सांगितलं होतं, किती जणांचे लोकांचे बोर सक्सेस झालेत हे पण सांगितलं होतं. असं नाही की अचानक मी तुमच्या वावरात येऊन तुम्हाला बोर पॉईंट दिलेले आहे. तुम्ही जास्त बोलू नका. तुम्ही डायरेक्ट फोन केलं केलं मला काय बोलताय, तुम्हाला लाज वाटते का?
ते
म्हणजे तुम्ही माझी लाज काढताय.
ते आम्हाला काय सांगू नका. तुम्ही काय करा, माझे आता साठ हजार रुपये गेलेत होल पाडायला सहाशे फुटाचे. तुम्ही काय करा, मला पैसे वापस द्या बरं तेवढे.
ऐका, तुम्हाला खरंच पाण्याची गरज असेल तर अजून साठ हजार घालवा, पण अजून सहाशे फूट घ्या तुम्ही खाली.
हा सहाशे फूट घ्या आणि घ्या म्हणा घोडा लावून. वारे वा,
अहो मी घोडा लावाय नाही सांगितला, तुमच्याकडे मशीन असेल ना अजून रिबोरिंग करा, अजून सहाशे फूट खाली घ्या, शंभर टक्के सांगते मी, पाणी लागणार म्हणजे लागणार.
बास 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 बास. तुमच्यासारखे पानाडी भेटले का नाही, बास कल्याणच झालं त्या माणसाचं म्हणायचं.
अहो पण आजपर्यंत मी बोर दिलेले फेल कधीच गेले नाहीत आणि अशा लोकांच्या वरड आलेलेच नाहीत. जरी लोकांनी हजार हजार नाही तीन तीन हजार फूट खाली गेले नेलेले आणि तुमचीच वरड अशी म्हणजे तुम्ही पैशाचा विचार करताय ह्याचा अर्थ तुम्हाला पाण्याची गरज नाही.
तीन हजार फूट?
हा तीन हजार फूट काही काही लोकांनी घेतलेत.
अहो बाई, काय तुम्ही काय डोक्यावर पडला का काय? एखाद्याची वाट लावता ना तुम्ही.
नाही नाही मी वाट कोणाचीच लावत नाही. आजपर्यंत जेवढे बोर दिले तेवढे लोकांचं चांगलं झालंय.
चांगलं झालंय. अहो तुमचं तर थोबाड बघून सुद्धा मला वाटाना की चांगलं झालं असेल त्या लोकांचं.
हा तुम्ही तुमचं तोंड सांभ तुमचं थोबाड अगोदर सांभाळून तुम्ही बोला.
अहो काय सांभाळून बोलायचं हो तुम्हाला?
तुम्ही काय बोलताय काय नाही बोलत. तुम्हाला लेडीज सोबत बोलायचे मॅनर्स आहेत का?
काय सांभाळून बोलायचं? अहो काय मॅनर्स आहे तुम्हाला, लाज वाटाय पाहिजे पाणी सांगताना. इकडं आमची माय दुपकली, काय सांगावं तुम्हाला.
मग अजून डबकू द्या ना, मग सांगितलं ना अजून सहाशे फूट खाली घ्या, तुम्हाला शंभर टक्के आत्मविश्वास देते पाणी लागल. नाहीच पाणी लागलं तर तिथून पुढे आपण बघू.
अहो बाराशे फूट बोर कोणी घेतला होता तुमच्या? अहो बाराशे फूट का तुमच्या नाना नानानं घेतला होता का तुमच्या बाराशे फूट बोर?
अहो घ्या ना बाराशे फूट. माझ्या नानाने घेतला होता का कोणी घेतला ना, तर मग तुमच्या बापाने घेतला नव्हता का बाराशे फूट?
आमच्या बापाने घेतला ना आता सहाशे फूट, सांगितलं ना तुम्हाला, थेंबर पाणी नाही आलं वर.
हां म्हणूनच म्हणूनच सांगते, थेंबर पाणी वरती नाही ना आलं, अजून सहाशे फूट घ्या म्हणजे बाराशे फूट होईल. म्हणून सांगते की तुमच्या बापानं कधी घेतला नव्हता म्हणून तुमच्या बापाला आता बाराशे फूट घ्यायला सांगा. तिथून पुढं नाही पाणी लागलं तर अजून खाली घेऊ आपण.
मग एक काम करतो मग एक काम करतो मॅडम, ऐका ना, मी आणखीन सहाशे फूट बोर घेतो आणि तुम्हाला इकडं बोलितो आणि त्या नाही पाणी लागले की तुम्हाला वरून ढकलून देतो, जमन ना?
हां मला ढक ढकलून द्यायची काय गरज आहे? तिथं तुमच्या नशिबाचा भोग आहे, तुमचं नशीब आहे, तुमच्या नशिबात पाणीच नसेल तर मी काहीच करू शकत नाही.
अहो मग नशिबात आमच्या पाणी नाही तर मग तुम्ही कशाला सांगायचं इथं पाणी आहे म्हणून?
आहे म्हणूनच सांगितलं मी, पण नंतर तुमचं नशीब पलटलं, त्याला मी काय करणार?
नशिबी पलटत आहे का?
हा मग हे नाही मला माहिती ना, पाणी लागलं नाही त्याला मी काय करणार? मी काय जमिनीच्या खाली माझे जेवढे अंतर्गत आहे का नाही, जेवढे माझे प्रयोग होते तेवढे तर मी प्रयोग केले आणि त्या प्रयोगाप्रमाणे जेवढ्यांना पण आजपर्यंत सगळ्या लोकांना पाणी लागले. तुमचीच अशी ओरड आहे की आम्हाला सहाशे फूट बोर घेऊन पाणी लागलं नाही, हे तुमच्या नशिबाचा भोग आहे.
प्रयोग प्रयोग फेल गेला हो पानाडी बाई तुमचा, लय वाट लागली आमची, गरीब माणसं तो आम्ही.
हा असू द्या, चांगलं होईल पाणी लागल्यावरती अजून चांगले पिकं काढचाल तुम्ही, अजून सहाशे फूट खाली घे.
सहाशे फूट अहो बाराशे फूट कुणी बोर घेतला होता? येड्यात का काय तुम्ही, डोक्यावर पडलात का?
नाही घेऊन बघा, अजूनपर्यंत तर अशी वेळ आली नाही, पण तुम्ही माझं ऐका, शंभर टक्के तिथं पाणी लागल, तुम्ही अजून सहाशे फूट खाली घ्या.
अहो काय घेऊन बघा म्हणताय, लाज बी वाटाना तुम्हाला बोलायला. अहो पैसा कुठून आणायचा?
हे बघा, तुम्हाला जर घ्यायचं नसेल ना तर घेऊ नका, पण माझा नाना काका माझी लाज वगैरे ह्या गोष्टी काढू नका, कारण की पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बोलायची अक्कलच नाही. तुम्ही काय बोलताय आणि बाईसोबत बोलताय. तुम्हाला मी बोलवलं नव्हतं, तुम्ही मला बोलवलं होतं आणि तिथं तुम्हाला पाणी होतं म्हणून मी सांगितलेलं आहे. आता तिथं पाणी लागलं नाही ही तुमच्या नशिबाचा भाग आहे.
अहो मग काय तुम्ही काय नशीब बघायला आलतात काय आमचं? तवा नाहीत म्हणला तुमच्या नशिबात असेल तर लागन.
मग आता आता तेव्हा मला कळालंच नाही ना की तुमच्या नशिबात पाणी नाही, मला होतं म्हणून मी सांगितलं.
हा तवा तवा तुम्हाला पैसे घेऊन पळायचं होतं.
मी तुमचे पैसे घेऊन पळालेली नाही, मी तुमच्या पैसे तुमचा पॉईंट देऊन तुमचे मशीन लागल्यावरती निघून आलेली.
काय मॅडम तुम्हाला पटाय पाहिजे हो, असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही.
हा पटाय नाही, तुम्ही अजून आहे का नाही, अजून तुम्ही सहाशे फूट खाली घ्या म्हणजे बाराशे फूट होईल, तुम्हाला शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट तिथं पाणी लागणार आहे. नाही लागल्यावरती मग मग अजून खाली घ्या.
आलो आलो तिथंच आलो आणखीन.
हां
आणखीन खाली घ्या, आणखीन खाली घ्या, लावा आम्हाला तीन हजार फूट खाली घ्यायला.
हां घ्या, नाही तर हजार फूट घेतलं तरी चालेल, हजार फुटाला तर भरपूर मोठा लोंढा लागेल पाण्याचा.
अरे वा, बास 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 बास, तुम्ही ह्या जन्मात भेटलाच, पुढल्या जन्मात काय भेटू नका, नाहीतर असे वाटा लावू नका तुम्ही शेतकरी माणसांच्या, बरं का.
आणि ऐकून घ्या तुम्ही, तुमच्याला जर चांगलं करायचं असेल ना तर पाण्याची खरंच गरज असेल ना तुम्हाला ह्या उन्हाळ्यात तर तुम्ही काय करा, अजून सहाशे फूट खाली घ्या आणि सहाशे फूट घेतलं बाराशे फुटावरती शंभर टक्के पाणी लागणार आणि खडक बी चांगला लागल लागल आणि तिथले आसपासचे जवळचे कोणाचे बोर पॉईंट कोणाला पाण्याची गरज असेल तर मला परत फोन पण करा, मला सांग.
हा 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 हो खडक चांगला लागेल. हा परत लावा फोन, वाट वाट घेऊन लावायला वाट घेऊन लावायला फोन लावा म्हणा मला वापस, बरोबर आहे का? अरे वा, ठेवा फोन.